डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सत्तांध निष्ठा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 12 डिसेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्याची आपल्या नेत्यावर निष्ठा असते. ती साधीसुधी नाही तर ती अंधसुद्धा निष्ठा असते. पण नेता जर सत्तेत असला तर या अंधनिष्ठेमध्ये कोणता फरक पडतो आणि त्याचं वर्तन कसं असतं हे विशद करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सत्तांध निष्ठा. हातात सत्ता आली की कार्यकर्त्यांना जास्त चेव येतो. हातात सत्ता आली की कार्यकर्त्यांना जास्त चेव येतो. कालपर्यंतचा आपला नेता त्यांच्यासाठी अचानक देव होतो. कालपर्यंतचा आपला नेता त्यांच्यासाठी अचानक देव होतो. त्यांच्यासाठी अचानक देव होतो. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. हातात सत्ता आली की कार्यकर्त्यांना जास्त चेव येतो. हातात सत्ता आली की कार्यकर्त्यांना जास्त चेव येतो. कालपर्यंतचा आपला नेता त्यांच्यासाठी अचानक देव होतो. कालपर्यंतचा आपला नेता त्यांच्यासाठी अचानक देव होतो. त्यांच्यासाठी अचानक देव होतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. एकदा नेत्याला देव केले की, एकदा नेत्याला देव केले की भक्तांना आंधळेपणा करता येतो. एकदा नेत्यांना देव केले की भक्तांना आंधळेपणा करता येतो. नेत्याने वेंधळेपणा केला की भक्तांनाही वेंधळेपणा करता येतो. नेत्याने वेंधळेपणा केला की भक्तांनाही वेंधळेपणा करता येतो. भक्तांनाही वेंधळेपणा करता येतो.
सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. एकदा नेत्याला देव केले की, एकदा नेत्याला देव केले की भक्तांनाही आंधळेपणा करता येतो. एकदा नेत्याला देव केले की भक्तांनाही आंधळेपणा करता येतो. नेत्यानेच वेंधळेपणा केला की भक्तांनाही वेंधळेपणा करता येतो. नेत्यानेच वेंधळेपणा केला की भक्तांनाही वेंधळेपणा करता येतो. भक्तांनाही वेंधळेपणा करता येतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. आंधळेपणात वेंधळेपणा अगदी राजरोसपणे खपला जातो. आंधळेपणात वेंधळेपणा अगदी सहजपणे खपला जातो. नेते नावाचा महिमा गातानाच, नेते नावाचा महिमा गातानाच आपला नेता हृदयात जपला जातो. आपला नेता हृदयात जपला जातो. आपला नेता हृदयात जपला जातो. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. आंधळेपणात वेंधळेपणा अगदी सहजपणे खपला जातो. आंधळेपणात वेंधळेपणा अगदी सहजपणे खपला जातो. नेते नामाचा महिमा गातानाच आपला नेता हृदयात जपला जातो. नेते नामाचा महिमा गातानाच आपला नेता हृदयात जपला जातो. आपला नेता हृदयात जपला जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सत्तांध निष्ठा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.